Hello and welcome और welcome back to my channel. मी एकता तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे म्हटल्यावरती काहीतरी स्पेशल आलंच. तर बरेच दिवस झाले मी बिर्याणी नाही खाल्ली आहे, त्यामुळे मम्मीला म्हटलं आज काहीतरी मस्तपैकी अशी बिर्याणी बनव. तर मम्मी बोलली की आज ना आपण कोळंबीची बिर्याणी बनवूयात, तुला मी कोळंबीची बिर्याणी दाखवते. तर चला बघूयात कोळंबीची बिर्याणी कशी बनवायची. चला. तर बिर्याणी करायच्या अगोदर ना आम्ही मस्तपैकी नाश्ता केला. नाश्त्याला होतं मेंदूवडा, इडली, सांबार आणि चटणी. आणि मग थेट लागलो स्वयंपाकाला. तर सगळ्यात आधी मम्मीने कोळंबी मस्तपैकी धुवून घेतली आणि त्यात हळद, लिंबू घालून थोडा वेळ मॅरिनेट करून बाजूला ठेवली. मॅरिनेशन झालं आणि कोळंबीचा मसाला तयार करायला घेतला. कढईमध्ये तेल घातलं, त्यात लसूण, ठेचलेला लसूण घातला, चिरलेला कांदा आणि तेजपत्ता घालून छान परतवून घेतलं. कांदा थोडा नरम झाला की त्यात टोमॅटो घातला आणि चवीपुरतं मीठ घालून पुन्हा परतवून घेतलं.
त्यानंतर त्यात घातलं हिरवं वाटण, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, मिरच्या आणि आलं असं हिरवं वाटण केलं होतं. आणि मग हळद, लाल तिखट, गरम मसाला असे सगळे मसाले. याची सगळी इंग्रेडियंट्सची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, त्यामुळे नक्की चेक करा. मसाला छान परतला की त्यात मॅरिनेट केलेली कोळंबी घातली. झाकण ठेवून थोडा वेळ शिजू दिलं. त्यानंतर बिर्याणीचा भात हाफ कुक करून घेतला. तेल, खडे मसाले, पाणी, मीठ आणि थोडंसं लिंबू घालून भात उकळून घेतला. साधारण 2 कप बिर्याणी राईस घेतला होता. आता कोळंबी शिजली ना की मग त्यात घालायचे थोडंसं पाणी. आपलं जे हिरवं वाटण होतं तर त्याच भांड्यात थोडंसं पाणी घातलं आणि ते पाणी आपण मसाल्यामध्ये घातलंय. त्यात घातलं चवीपुरतं मीठ आणि थोडा वेळ आणखीन शिजू दिलं. एक उकळी आली की गॅस बंद करायचा. आपल्या बिर्याणीचा राईस आहे ना तो थोडा जरा 75% कुक झाला की तो बाजूला काढून घ्यायचा. आणि आता वेळ आली ती म्हणजे बिर्याणी बनवायची.
खाली स्लाइस बटाटे ठेवलेत आणि त्यावरती कोळंबीचा मसाला घातलाय आणि मग शिजवलेला भात. अशा लेयर्स करून बिर्याणी तयार केली. आता तुम्ही म्हणाल की बटाटे का घातले, तर बऱ्याचदा काय होतं, बिर्याणी करताना ना बिर्याणी खालून करपायचे चान्सेस असतात, त्यामुळे बटाटे ठेवले की खालून करपणार देखील नाही आणि बटाट्यानी चांगली टेस्टसुद्धा येते, म्हणून बटाटे घातले. त्यानंतर थोडंसं तूप घातलं आणि मग मम्मीने दिली खास कोळशाची धुरी. कोळसा मस्तपैकी गरम केला आणि मग तो बिर्याणीवरती ठेवून त्यावरती मस्त असं तूप घातलं आणि झाकण घट्ट बंद करून घेतलं. आणि ही बिर्याणी लो फ्लेमवरती 15 ते 20 मिनिटं शिजवून घ्यायची आहे. आणि बघाच, kolambi biryani एकदम परफेक्ट झाली होती. टेस्ट इतकी मस्त होती की तुम्ही याला बिर्याणी म्हणा किंवा kolambi bhaat दोन्ही चालेल. शेवटी थोडंसं गोड म्हणून आईस्क्रीम खाल्लं आणि ह्याच नोटवरती हा व्लॉग एंड केला. तर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि अशाच गोड गोष्टी आणि Recipes साठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात तर नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.